आपल्या सर्वांना लहानपणापासूनच हे सांगितले जाते की भगवान शिवजींचा ना आधी आहे ना अंत. म्हणजेच भगवान शिव ना जन्मले आहेत ना त्यांचा कधी मृत्यू होतो. पण कदाचित हे पूर्ण सत्य नाही, कारण भगवान पुराण आणि विष्णू पुराण ह्यामध्ये शिवजींच्या उत्पत्तीविषयी काही कथा सांगितल्या आहेत. इतकेच नव्हे तर श्रीमद देवी महापुराणमध्येही शिवजींचे माता-पिता कोण आहेत याचेही वर्णन आढळले. तर मग शिवजींचे आई वडील नेमकी होते तरी कोण? माहिती आहे? माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर माहिती नसेल तर ही कथा शेवटपर्यंत नक्की बघा. काही लोकांचे असे मत आहे की ब्रह्मदेव हे शिवजींचे पिता आहेत, कारण विष्णू पुराणातील एका कथेनुसार शिवजींचे एकमेव बालस्वरूप म्हणजे रुद्र आणि रुद्राचे पिता म्हणजे स्वतः ब्रह्मदेव असल्याचे मानले जाते. पण ह्यामागील खरी गोष्ट काय आहे आणि संपूर्ण जगाला ज्ञान देणाऱ्या शिवजींचे स्वतःचे ज्ञान आले तरी कुठून? त्यांनी कुठून हे ज्ञान एवढे प्राप्त केले? शिवपुराणातील शिव हे अजन्मे आहेत, म्हणजेच ज्यांचा जन्म कधी झालेला नाही आणि ते स्वयंभू आहेत, म्हणजे स्वतःहून प्रकट झालेले आहेत. याचा अर्थ असा आहे की शिवजींना ना माता आहेत ना पिता. पण विष्णू पुराणात काहीसे वेगळे वर्णन आढळते. त्यानुसार विष्णूंच्या नाभीतून उत्पन्न झालेल्या कमळापासून ब्रह्मदेवांचा जन्म झाला आणि ब्रह्मदेवाच्या मस्तकातील तेजातून शिवजींची उत्पत्ती झाली. म्हणूनच शिवजींना अनेकदा ध्यानमुद्रेत दाखवले जाते. मात्र शिवपुराणात याच्या उलट एक कथा सांगितली आहे, ज्याच्यानुसार एकदा शिव आपल्या गुडघ्यांना चोळत असताना आणि त्यांच्या गुडघ्यांच्या मळापासून श्रीहरी विष्णूंची उत्पत्ती झाली. आणि अशा प्रकारे दोन्ही पुराणामध्ये वेगवेगळ्या कथा सांगितल्या आहेत. तरीसुद्धा विष्णू पुराणातील आणखी एका कथेपासून ब्रह्मदेव हे शिवजींचे पिता आहेत असे म्हटले जाते. हे कितपत सत्य आहे आणि तुम्हाला ह्याबद्दल काय वाटते हे जरा कमेंटमध्ये लिहा. हे समजून घेण्याआधी आपण एक सुंदरशी कथा बघूया, जिच्यामुळे शिवजींना आदी आणि अनादी असे मानले जाते, म्हणजे ज्याचा ना कधी सुरुवात आहे ना कधी शेवट. एकदा भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव यांच्यात वाद झाला की दोघांपैकी सगळ्यात श्रेष्ठ कोण? ब्रह्मदेवांना सृष्टीकर्ताच असल्याचा अभिमान होता, तर विष्णूंना पालनकर्ता असल्याचा गर्व होता. वाद हा वाढत गेला आणि अचानक दोघांमध्ये प्रचंड तेजस्वी स्तंभ प्रकट झाला. ह्या स्तंभातून आवाज आला, जो ह्या स्तंभाचा शेवट शोधेल तो श्रेष्ठ ठरेल. हे ऐकून ब्रह्मदेवांनी हंसाचे रूप धारण करून वरच्या टोकाचा शोध घ्यायला सुरुवात केली, तर विष्णूंनी वराहाचे रूप घेऊन खालच्या टोकाचा शोध घ्यायला सुरुवात केली. हजारो वर्ष त्यांनी ते शोधले, पण त्यांना त्यांचा शेवट भेटला नाही. शेवटी ते थकले आणि पुन्हा परतले. तेव्हा त्या स्तंभातून स्वयं भगवान विष्णू प्रकट झाले.
ही कथा सांगते की त्यांना ना कोणत्या आदी आहे ना अनंत. ह्या कथेत एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे, शिवजींनी दोघांना विचारले, तुम्हाला स्तंभाचा शेवट भेटला का? विष्णूजींनी प्रामाणिकपणे कबूल केले की ते अपयशी ठरले. पण ब्रह्मदेवांनी खोटे बोलून सांगितले की त्यांनी शेवट शोधला आहे. हे ऐकून शिव अत्यंत क्रोधित झाले आणि त्यांनी ब्रह्मदेवांना शाप दिला की पृथ्वीलोकात त्यांची पूजा होणार नाही. म्हणूनच ब्रह्मदेवांची मंदिरे फारशी कमी आहेत. आता आपण बघूया की शिवजींना ब्रह्मदेवाचे पुत्र का मानले जाते. विष्णू पुराणानुसार सृष्टीच्या प्रारंभी संपूर्ण विश्व जलमय होते. तेव्हा केवळ श्रीहरी विष्णू क्षीरसागरात शेषनागावर विश्रांती घेत होते. त्यांच्या नाभीतून एक कमळ प्रकट झाले आणि त्यातूनच ब्रह्मदेवांचा जन्म झाला. पुढे ब्रह्मा आणि विष्णू सृष्टीरचनेविषयी चर्चा करत असताना तिथे शिव प्रकट झाले. ब्रह्मदेवांनी त्यांना ओळखण्यास नकार दिला, त्यामुळे शिवजी तिकडून निघून गेले. नंतर विष्णूंनी ब्रह्मदेवांना दिव्यदृष्टी दिली आणि ब्रह्मदेवांना आपली चूक कळली. त्यांनी शिवजींची क्षमा मागून वरदान मागितले की शिव त्यांच्या पुत्र स्वरूपात जन्म घ्यावा. त्यांनी शिवजींची क्षमा मागून त्यांना वरदान मागितले की शिव त्यांच्या पुत्र स्वरूपात जन्म घ्यावा. शिवजींनी ही प्रार्थना स्वीकारली. हजारो वर्षानंतर ब्रह्मदेवांनी सृष्टी निर्माण करताना कठोर तपस्या केली आणि ह्या तपस्येमुळे प्रसन्न होऊन शिव बालस्वरूपात त्यांच्या मांडीवर प्रकट झाले. हे शिवजींचे एकमेव बालरूप होते, जे जोरजोरात रडत होते, कारण त्यांना नाव नव्हते. तेव्हा ब्रह्मदेवांनी त्यांना रुद्र हे नाव दिले, अर्थातच रडणारा. पण तरी ते शांत झाले नाहीत. मग ब्रह्मदेवांनी भव, सर्व, उग्र, भीम, पशुपती, ईशान, महादेव अशी अनेक नावे दिली. असे म्हणतात की ब्रह्मदेवांनी शिवजींना 108 नावे दिली आहेत. खरे नक्की काय आहे? निराकार ईश्वर म्हणजे शिव, महान आत्मा सदाशिव आणि सती पार्वतीचे पती म्हणजे शंकर आणि महेश हा भेद आहे. पण अनेक भक्त ते ओळखत नाही. ह्या पुराणानुसार नारदांनी ब्रह्मदेवांना विचारले की सृष्टीची सुरुवात कोणी केली आणि त्रिदेवांचे माता-पिता कोण आहेत? तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, प्रकृती स्वरूपा देवी दुर्गा आणि कालस्वरूप सदाशिव हेच सर्वांचे माता-पिता आहेत. अतिप्राचीन काळी जेव्हा काहीच अस्तित्वात नव्हते, तेव्हा केवळ कालस्वरूप सदाशिव होते. त्यांच्या आतच शक्तिरूपाने दुर्गा विद्यमान होती. दोघांनी मिळून सृष्टी निर्माण करण्याचा विचार केला. सदाशिवांनी आपल्या डाव्या अंगातूनच विष्णूंची तर उजव्या अंगातून ब्रह्मदेवांची निर्मिती केली. नंतर ब्रह्मा विष्णूंमध्ये श्रेष्ठतेचा वाद सुरू झाला आणि त्याच्यातूनच ज्योतिर्लिंग प्रकट झाले, तर कालस्वरूप सदाशिव होते आणि त्याच्यात ज्योतिर्लिंग प्रकट झाले, ते कालस्वरूप सदाशिव होते. त्यानंतर सदाशिवांनी स्पष्ट केले की ब्रह्मा म्हणजे सृष्टी निर्माण करणारे, विष्णू म्हणजे सर्वांचे पालन करणारे आणि रुद्र म्हणजे संहारकर्ता.
ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यम्।
पण कृपा करणे ही केवळ सदाशिवांचे कार्य होते. ह्यावरून स्पष्ट होते की ब्रह्मा, विष्णू, रुद्र हे सर्व सदाशिव आणि शक्तीचे अंश आहेत. शेवटी ऋषींनी शिवजींना विचारले की तुमचे पिता कोण? तेव्हा शिवजी म्हणाले ब्रह्मदेव. नंतर म्हणाले दादा कोण? शिवजी म्हणाले विष्णू. आणि परदादा कोण? तेव्हा शिव हसून म्हणाले स्वतः शिव. तेव्हा ऋषींना समजले की शिवजींपेक्षा श्रेष्ठ कोणीच नाही. तर ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि याच्यामधला कोणता भाग तुम्हाला आवडला हे पण नक्की सांगा. जर तुम्हाला अशाच कथा ऐकायच्या असतील तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.